सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
मुरबाडमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार, नराधम पोलिसांकडून जेरबंद. बदलापूर येथील अल्पवयीन चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण राज्यभर उद्रेक सुरू असताना मुरबाडमधील सोळा वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडली असल्याने संपूर्ण महिला वर्गात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी मुरबाड पोलिसात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून भगवान पवार वय अठ्ठावीस वर्ष, मुक्काम पिंपळगाव या नराधमाला पोलिसांनी जेरबंद केले आहे. बदलापूर येथील अल्पवयीन चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराविरोधात संपूर्ण राज्यात पडसाद उमटले असताना मुरबाडमध्ये देखील विविध संघटना, राजकीय पक्ष व महिला संघटना या रॅली मोर्चे काढून आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करत असताना भगवान पवार याने सोळा वर्षाच्या तरुणीला सतरा ऑगस्ट रोजी फूस लावून गायब केले. मुलीच्या नातेवाईकांनी शोध घेतला असता गावातील भगवान पवार याच्यासोबत गेली असल्याचे समजले. याबाबत मुरबाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी तात्काळ भगवान यास ताब्यात घेतले असून त्याच्यासोबत गेलेली मुलगीही अल्पवयीन असल्याने त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून पुढील तपास पी एस I Surve हे करत आहेत. दरम्यान महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनामध्ये आरोपींना शासन होत नसल्याने नराधमांना कायद्याचा धाक राहिला नसल्याच्या संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.